आज मी आपल्यासमोर नामस्मरणाला किती महत्त्व आहे आणि नामस्मरण घेतल्यानं कोण कोण तरलं या छोट्याशा गीतामधून स्वरचित गीत आहे, सादर करतो. आ चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. नाम जपलं प्रल्हादान, विरोध केला वडिलान. नाम जपलं प्रल्हादान, विरोध केला वडिलान. खांबामधून देवा पाहू, खांबामधून खांबामधून देवा पाहू, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. नाम जपलं मीराबाईन, दिल जहर घेतलं तिनं. नाम जपलं मीराबाईन, दिल जहर घेतलं तिनं. नाम जपलं मीराबाईन, दिल जहर घेतलं तिनं. राजा लागला परीक्षा घेऊ, राजा लागला परीक्षा घेऊ, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. नामस्मरण. नाम जपलं वाल्मिकान, रामायण लिहिलं त्यानं. नाम जपलं वाल्मिकान, रामायण लिहिलं त्यानं. मुगदल देवाचरणी भाव ठेवू, देवाचरणी भाव ठेवू, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ. चला नामाचा महिमा गाऊ, भवनदी तरुण जाऊ.